उसळ, मिसळ, झणझणीत रस्सा भाज्या बनवताना लागणारी कडधान्य ही विशेषतः पावसाळ्यात टाळावीत असं सांगितलं जातं. अर्थात असं आम्ही नाही तर अनेक आहार तज्ज्ञ, आयुर्वेद तज्ज्ञ इतकंच नाही तर आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा असा उल्लेख केलेला आढळतो. तुम्हाला माहिती आहे का, श्री स्कंद महापुराणामध्ये चातुर्मासात कडधान्यांचं सेवन टाळावं असं सांगितलेलं आहे. तर आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर पावसाळ्याच्या महिन्यांमध्ये मोड आलेली कडधान्य ही पचायला जड जाऊ शकतात, त्यामुळे त्यांचा आहारातला समावेश हा टाळावा असं सांगण्यात आलेलं आहे. आज आपण याच दाव्यांची पडताळणी करून घेणार आहोत आणि ती सुद्धा थेट तज्ज्ञांकडून. नमस्कार, मी सिद्धी. आपण पाहताय Loksatta विशेष सिरीज जर तरची गोष्ट. या सिरीजमध्ये आपण आरोग्यविषयक अनेक सोशल मीडिया ट्रेंड्सची पडताळणी करून घेत असतो दर मंगळवारी दुपारी 1 वाजता. आणि आजचा आपला भागाचा विषय असणार आहे कडधान्य खावीत की खाऊ नयेत, कशी खावीत, कोणती खावीत आणि कडधान्य बनवताना नेमकी कुठली काळजी घेतल्याने आपल्या पचनावरती भार येणार नाही, हे सर्व प्रश्न आपण आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर अश्विन सावंत यांच्या मार्गदर्शनातून सोडवून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डॉक्टर अश्विन सावंत यांनी लोकसत्तासाठी लिहिलेल्या विशेष लेखामध्ये पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कडधान्यांच्या सेवनाचा आपल्या शरीरावर आयुर्वेदानुसार कसा परिणाम होऊ शकतो हे सांगितलेले आहे. आपण आपल्या स्क्रीनवर सध्या एक श्लोक पाहू शकता. सुश्रुत संहितेमधील हा श्लोक कडधान्यांच्या सेवनामुळे होणाऱ्या अपायांबद्दल माहिती देतो. आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर अश्विन सावंत यांनी याच श्लोकाच्या आधारे आपल्याला असं सांगितलंय की पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मोड आलेली कडधान्य सुद्धा पचायला जड असू शकतात आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ही जी कडधान्य आहेत ती मुळातच वातुळ स्वरूपातली असतात. यामुळे शरीरामध्ये वायू, वात वाढू शकतो. आता एकीकडे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अगोदरच शरीरामध्ये वात वाढलेला असताना त्यात आणखीन भर घालणाऱ्या पदार्थांचं सेवन करणं हे फारसं हिताचं ठरेल असं वाटत नाही, असं आयुर्वेदामध्ये नमूद केलेलं आहे. यामुळेच जेव्हा शरीरामध्ये वात वाढतो त्यामुळे पोटफुगी, पोटदुखी, सांधेदुखी, अंगदुखी, शरीरामध्ये अचानक लचक भरणे किंवा वारंवार सातत्याने ढेकर येत राहणे असे त्रास सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे या सगळ्यावरती एक उपाय म्हणजे कडधान्यांचं सेवन कमी करावं, किंबहुना पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तरी हे टाळावं. आता याच सुश्रुत संहितेमधील आणखीन एक श्लोक आपण आपल्या स्क्रीनवरती बघू शकताय. या श्लोकाचा अर्थ असा होतो की कडधान्यांच्या सेवनामुळे, पचनामुळे शरीरामध्ये तिखट परिणाम जाणवू शकतो. कडधान्य ही मुळातच पित्तकारक म्हणून ओळखली जातात. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जिथे शरीरात अगोदरच पित्तसंचय हा वाढलेला असतो तिथे असे पदार्थ खाऊन आणखी पित्त का वाढवावं असा विचार आयुर्वेदामध्ये केलेला आहे. जर आपल्यापैकी अनेकांना जो वारंवार त्रास होत असतो की घशामध्ये, छातीमध्ये, पोटात जळजळ जाणवते किंवा आंबट, तिखट, कडू अशा चवीचं पित्त हे आपल्या तोंडाशी जमा होतं किंवा तोंडामध्ये तशी चव जाणवते, असे त्रास जर आपल्याला वारंवार होत असतील तर आपण एकदा तरी कडधान्यांचं सेवन कमी करण्याचा प्रयत्न करून पाहिला पाहिजे. आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये कडधान्यांचं सेवन टाळणं हे पित्तावर नियंत्रण ठेवण्यासाठी अगदी रामबाण उपाय म्हणून कामी येऊ शकतं. आता ही सगळी जी माहिती झाली ती शास्त्रोक्त माहिती झाली. मात्र शास्त्र आणि व्यवहार हा वेगवेगळा असतो आणि तो तसा ठेवावाही लागतो असं सुद्धा डॉक्टर अश्विन सावंत यांनी म्हटले. इथे आपल्या सगळ्या गृहिणींची एक महत्वाची समस्या डॉक्टर अश्विन सावंत यांनी ओळखली आणि त्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केलेले आहे. ती म्हणजे अर्थातच पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, आता लवकरच श्रावण महिना सुद्धा सुरू होणार आहे. एकीकडे पावसाळ्यामध्ये मिळणाऱ्या ज्या पालेभाज्या असतात त्या ताज्या असतीलच का याबद्दल आपल्या मनात संशय असतो. पावसाळ्यामुळे ठिकठिकाणी चिखल, कुठे गटाराचं पाणी, नाल्यांचं पाणी बाहेर आलेलं असताना त्याच पाण्यामध्ये या भाज्या पिकवलेल्या असू शकतात अशी शंकेची पाल मनात चुकचुकणं हे अगदी स्वाभाविक आहे. श्रावण असल्यामुळे किंवा सणांचा महिना असल्यामुळे आपण मांसाहार सुद्धा निषिद्ध केलेला असतो. अशा वेळी पावसाळ्यात चटकन एखादी मोड आलेल्या कडधान्याची उसळ करणं किंवा झणझणीत मिसळ करणं, रस्सा भाजी करणं हा सगळ्यात सोपा पर्याय वाटू शकतो. आणि तसं जरी आपल्याला करायचं असेल तर आपण काही गोष्टींची काळजी घेऊन कडधान्यांचं सेवन करूनही होणारा त्रास टाळू शकता. त्याच्यामुळे आपला पुढचा मुद्दा लगेचच सुरू करूया. कडधान्यांचं सेवन करताना नेमकी कुठली कडधान्य खावीत आणि कुठली टाळावीत. आता कुठली कडधान्य खावीत व खाऊ नयेत हे ओळखण्यासाठी एक सगळ्यात सोपा साधा नियम म्हणजे जी कडधान्य आकाराने मोठी आहेत, जसं की वाल, पावटे, छोले, सोयाबीन, चणे, वाटाणे यांसारखी कडधान्य ही पचण्यासाठी थोडीशी जड जाऊ शकतात. त्याच्यामुळे ज्यावेळी पावसाळ्यात आपली भूक आणि पचनशक्ती अगोदरच मंदावलेली असते तिथे आपण अशा पद्धतीच्या मोठ्या आकाराच्या कडधान्यांचं सेवन हे टाळू शकता. एक लक्षात घ्या, रात्रीच्या वेळी तर सगळ्याच प्रकारच्या कडधान्यांचं सेवन टाळणं हेच हिताचं ठरू शकतं. आता कुठली कडधान्य खावीत तर आकाराने तुलनेने लहान असणारी म्हणजे मूग, मटकी, कुळीत, तूर, मसूर यांसारखी जी कडधान्य आहेत ती तुलनेने पचायला थोडी हलकी असतात. त्याच्यामुळे जर आपल्याला कडधान्यांचं सेवन करायचंच असेल तर या गटातली अगदी छोट्या आकाराच्या ज्या गटातली कडधान्य आहेत ती आपण आपल्या आहारात समाविष्ट करू शकता. इथे आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाककृती किंवा आपल्या ज्या रेसिपीज आहेत त्या करताना सुद्धा आपण थोडीशी काळजी घेऊन या कडधान्यांचा जो आपल्या पित्तावर किंवा वातावर जो परिणाम होतो तो नियंत्रणात ठेवू शकता. तो म्हणजे जेव्हा आपण ही कडधान्य वापरून उसळ किंवा मिसळ करणार असाल तेव्हा आपण याच्या उसळीमध्ये गरम मसाले, चिंच, कोकम, लिंबू अशा आंबट पदार्थांचा वापर करावा, जेणेकरून काय होईल, या सगळ्या आंबट घटकांमुळे आपलं पचन सुलभ होईल. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कुठलीही कडधान्य ही पूर्णपणे नरम होईपर्यंत शिजवून मगच ती वाढावीत किंवा मगच त्याला फोडणी द्यावी.
कारण याच लेखामध्ये डॉक्टर अश्विन सावंत यांनी असंही नमूद केलंय की अनेकदा आपल्याला वाटत नसलं तरीही ही कडधान्य ही पचनासाठी इतकी कठीण असतात की एखाद वेळेस माणूस कच्चं मांस पचवू शकतो, पण कच्ची कडधान्य पचवणं तर दूरच, पण चावून खाणं सुद्धा आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे कडधान्य नीट शिजली आहेत याची खात्री करून मगच आपण ती जेवायला घ्यावी. आता आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपण सुश्रुत संहितेतील आणखीन एक श्लोक इथे स्क्रीनवर पाहू शकताय. यामध्ये असं म्हणण्यात आलंय की कडधान्य ही मुळातच कोरडी असतात, रुक्ष असतात. त्यामुळे जेव्हा वातावरणामध्ये थोडासा ओलावा असतो, विशेषतः पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा काही वेळेला ऊन पडतं, काही वेळेला ओलावा असतो, तर जेव्हा हा ओलावा आहे, वातावरणात आर्द्रता आहे, त्यावेळेला कडधान्यांचं सेवन करणं आपल्यासाठी थोडंसं फायद्याचं ठरू शकतं. आता हे करत असताना हा कोरडेपणा, हा रुक्षपणा कमी करण्यासाठी आपण उसळीला फोडणी देताना यामध्ये तुपाचा वापर करू शकता किंवा उसळ खाताना ते छान जी तर्री आलेली असते किंवा छान जी त्याची ग्रेव्ही असते त्यामध्ये आपण तूप टाकू शकता. साधारण चमचाभर तूप सुद्धा आपल्याला कफ, वात, पित्त या तिन्हीही ज्या प्रवृत्ती आहेत त्याने होणारा जो त्रास आहे त्यावर नियंत्रण ठेवण्यामध्ये मदत करू शकतात. यानंतर म्हणजे कडधान्यांचं सेवन केल्यानंतर आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टी अशा करता येतील की ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये ज्या हालचाली होत आहेत त्यावर आपल्याला स्वतःला नियंत्रण करता येईल. ते म्हणजे एकतर कडधान्यांचं सेवन झाल्यावर साधारण एक अर्धा पाऊण तास मध्ये जाऊ द्यावा. यामध्ये आपण शतपावली करू शकता किंवा आपण थोडंसं चालून येऊ शकता आणि त्यानंतर कढवून आटवलेलं किंवा कोमट केलेलं पाणी आपण प्यायला हवं. यामुळे आपल्या पचनामध्ये सुलभता येईल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण कडधान्य असलेलं जेवण जेवणार आहात तेव्हा कितीही मन झालं किंवा कितीही इच्छा झाली तरी आपल्या पोटाच्या केवळ 3 भागांमध्येच पुरेल इतकंच जेवण आपल्याला जेवायचंय. आपण विचार करा, आपलं पोट जर या हाताच्या आकाराचं असेल आणि यामध्ये आपण 4 भाग केले तर आपल्याला हे 3 भाग भरायचे आहेत आणि एक भाग आपल्याला रिकामा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला या पचनाला सुलभता देता येईल. हे सगळे मुद्दे लक्षात घेऊन जर आपण कडधान्यांचं सेवन केलं तर कदाचित आपल्याला आयुर्वेदानुसार जे होणारे फायदे आहेत ते मिळवता येतील किंवा होणारे जे तोटे आहेत ते सुद्धा टाळता येऊ शकतात. अर्थात ही माहिती आम्ही तज्ज्ञांच्या आधारे जरी देत असू तरी सुद्धा आपल्याबद्दल कुठलाही निर्णय घेण्याआधी आपल्या वैयक्तिक आरोग्य स्थितीशी परिचित असलेल्या तज्ज्ञांचा, डॉक्टरांचा सल्ला सुद्धा आपण आवर्जून घ्या असंच आम्ही सांगू. आपल्या मनामध्ये असलेले अनेक health विषयक ट्रेंड्स आपण या जरतरच्या गोष्टी सिरीजच्या माध्यमातून सोडवून घेतो. त्यामुळे दर मंगळवारी दुपारी 1 वाजता Loksattaच्या यूट्यूब चॅनलवर जरतरच्या गोष्टी ही सिरीज पाहायला विसरू नका. आपल्या मनातले प्रश्न आपण कमेंटमध्ये सुद्धा नोंदवू शकता. त्यावरचं तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येऊ. तोपर्यंत पाहत रहा Loksatta live.